नमस्कार, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये मानवत कृषी उत्पन्न बाजार समितीमधील कापसाचे बाजारभाव कसे राहिले, आज दिवसभरात अपडेट झालेले सर्वाधिक कापसाला मानवत या बाजार समितीमध्ये काय बाजारभाव मिळत आहे, संपूर्ण कापूस बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज अपडेट झालेला मानवत कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पहिली पावती आहे मित्रांनो, सहा हजार नऊशे रुपयापर्यंत सुपर क्वालिटी कापसाला मानवत कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये या ठिकाणी बाजारभाव मिळालेला आहे. त्यानंतर दुसरी पावती आहे लोकल कापसाची, बाजारभाव या ठिकाणी तुम्ही बघू शकता सहा हजार आठशे नव्वद रुपयापर्यंत बाजारभाव निघालेला आहे. त्यानंतर तिसरी पावती आहे पाण्यात भिजलेल्या कापसाचा बाजारभाव सहा हजार सहाशे पन्नास रुपयापर्यंत या ठिकाणी बाजारभाव निघताना दिसत आहे. त्यानंतर चौथी पावती सहा हजार सहाशे पासष्ट रुपयांपर्यंत बाजारभाव या ठिकाणी निघालेला आहे. तर हे होते मित्रांनो मानवत कृषी उत्पन्न बाजार समितीमधील आज दिवसभरात अपडेट झालेले कापसाचे बाजारभाव. असे.